नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नागपंचमीची पूजा घरामध्ये कशी करावी याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पूजेसाठी लागणारं साहित्य पाहूयात. हे थंड दूध आहे, नाग, शिवलिंग, फुलं, वस्त्रमाळ, बेलपान, नागवेलीची पानं, ज्वारीच्या लाया, शंख, घंटा, कुंकू, हळद, अक्षता, चंदन, नागाला हळदीचं लेपन करण्यासाठी हळद, पाणी, सुती दोरा व 2 सुपाऱ्या व फळं घेतलेली आहेत. महादेवाचे प्रिय भस्म नागाला सुद्धा प्रिय आहे, म्हणून पूजेसाठी भस्म घेतलेला आहे. प्रथम चौरंग मांडावा, त्यावर पिवळे किंवा पांढरे वस्त्र अंथरावे. इथे मी विष्णू भगवानांची फोटो ठेवलेली आहे, कारण विष्णू भगवान शेषनागाच्या शय्येवर निद्रस्त असतात, म्हणून शेषनागाची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. चौरंगावर दिव्याची स्थापना करावी, दिव्याची पूजा करावी, दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, दिव्याला फूल वाहायचं आहे, त्यानंतर दिव्याला अक्षता वाहायच्या आहेत. तर मंडळी, पूजेसाठी मातीचे नाग तुम्ही बनवू शकता. तर मातीचे 2 नाग मी बनवलेले आहे व त्याला हळदीचे लेपन करत आहे. हळदीचे लेपन केल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक कष्ट दूर होतात, म्हणून नागाला नागपंचमीच्या दिवशी हळदीचे लेपन केले जाते. अशा प्रकारे फुलाच्या साह्याने आपण नागाला हळदीचे लेपन करत आहोत. चौरंगावर दिव्याची स्थापना केल्यानंतर आपण गणपतीची स्थापना करणार आहोत. नागवेलीची 2 पानं मांडलेली आहेत, त्यावर अक्षदा ठेवलेला आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर सुपारीची म्हणजे गणपती स्वरूप सुपारीची आपण स्थापना करणार आहोत. त्यानंतर सुपारीची विधिवत पूजा करावी. सुपारीला हळदी कुंकू अक्षता वाहून फुलं वाहावीत. आपण नाग व नागिनला चौरंगावर स्थापन करणार आहोत. तर मंडळी, आपल्या देवाऱ्यामध्ये नागदेवताची मूर्ती जर असेल तर तुम्ही त्यांचा विधिवत अभिषेक करावा. माझ्याकडे चांदीची नागाची मूर्ती आहे. प्रथम नागाचा शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर मंडळी, यामध्ये दूध, दही, साखर, तूप व मध आहे. नंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर केशरयुक्त जलाने आपण नागाचा अभिषेक करणार आहोत. त्यानंतर नागाला पुष्प अर्पण करायचं आहे. बेलपत्र व थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. नंतर ज्वारीच्या लाया आपण नागदेवताला अर्पण करणार आहोत. आपण जे मातीचे नाग बनवलेले आहेत त्यांचा सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे.
थोडेसे जल व पंचामृताने यांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण मातीने बनवलेल्या नागाला जल व पंचामृत अर्पण करणार आहोत. त्यानंतर नागाला अक्षता अर्पण करायच्या आहेत व फुलंसुद्धा अर्पण करायचे आहेत. बिल्वपत्र अर्पण करून ज्वारीच्या लाह्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. तर मंडळी, नागपंचमीच्या दिवशी नागाला दुर्वा अर्पण करण्याचे महत्त्व खूप जास्त आहे. नागपंचमीच्या दिवशी नागाला दुर्वा अर्पण केल्यामुळे आपणास अनेक लाभ मिळू शकतात. म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागाला दुर्वा अवश्य अर्पण केल्या पाहिजेत. ते तुम्ही घरामध्ये अर्पण करू शकता किंवा मंदिरात जाऊन सुद्धा अर्पण करू शकता. आपण बनवलेल्या नागाची विधिवत पूजा झालेली आहे. त्यानंतर त्यांच्या समोर दोन नागवेलीची पानं ठेवावीत. त्यावर थोड्याशा अक्षता अर्पण करून त्यावर शिवलिंगासोबत नागाची स्थापना करावी. कारण नागदेवताचे इष्टदेव हे महादेव आहेत. त्यांच्याशिवाय नागाची पूजा ही अपूर्ण मानली जाते. म्हणून नागासोबत शिवलिंगाची सुद्धा स्थापना करावी. तर मंडळी, आपण भस्म अर्पण करणार आहोत. भस्मानंतर आपण देवांना फुलं अर्पण करायची आहेत. शिवलिंगाचा सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर नागाला व शिवलिंगाला अक्षदा, फुलं, बेलपान, नागेश्वराला भस्म अर्पण करायचे आहे. त्यानंतर फुलं अर्पण करायचे आहेत. बेलपत्र, अक्षता अशी विधिवत शिवलिंगाची व नागाची पूजा करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी नागाला ज्वारीच्या लाह्या अर्पण करण्याचे महत्त्व आहे. म्हणून आपण ज्वारीच्या लाह्या अर्पण करणार आहोत. नंतर नागेश्वराला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. तर मंडळी, शेषनागाच्या शय्येवर निद्रस्त करणारे विष्णू व शेषनागाची आपण पूजा करून घेऊयात. शेषनागाची आपण पूजा करत आहोत. त्याचबरोबर विष्णू भगवानांना सुद्धा तिलक करायचा आहे. विष्णू भगवानांच्या पायाशी लक्ष्मी असते, म्हणून त्यांच्या पायाची पूजा अवश्य केली पाहिजे. त्याचबरोबर आपण लक्ष्मीची सुद्धा पूजा करत आहोत. त्यानंतर अक्षता अर्पण करून फुल अर्पण करावे. त्यानंतर शंखाची व घंटीची स्थापना आपण करणार आहोत. चौरंगावर शंख व घंटीची स्थापना करावी. शंखाची व घंटीची विधिवत पूजा करावी. गंध, अक्षता, फुलं अर्पण करून घंटीची व शंखाची पूजा करावी. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार नागवेलीच्या पानाचा संबंध नागाशी असतो, म्हणून या दिवशी नागवेलीच्या पानाची पूजा केली जाते. तर मंडळी, हातामध्ये अक्षता व फुलं घेऊन गणपतीचे स्मरण करावे. ग्रामदेवता व कुलदेवताचे सुद्धा स्मरण करावे. देवाऱ्यातील देवतांचे स्मरण करावे.
त्यानंतर नागनागिंसाठी 2 कापूर लावावे व म्हणावे, हे नागदेवता, नागलोकातून आपण सूक्ष्म रूपाने या प्रतिमेत आपण प्रवेश करावे. अशा प्रकारे नागदेवताचे स्मरण करायचे आहे. तर मंडळी, पूजा करतेवेळी हा मंत्र म्हटल्यामुळे नागदेवता आपल्यावर प्रसन्न होतात. मंत्र अशा प्रकारे आहे. ओम नवकुलाय विद्मही विषदंताय धीमही तन्नो सर्प प्रचोदयात. या मंत्राचा पूजा करतेवेळी जप करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा केल्यामुळे कुंडलीतील अनेक दोष नष्ट होतात. भगवान शिवाने आभूषण म्हणून नागाला आपल्या गळ्यामध्ये धारण केलेला आहे. नागाचे भगवान शिव आराध्य असल्यामुळे त्या दिवशी नागाची पूजा न करता शिवलिंगासोबत नागाची पूजा केली पाहिजे. तर मंडळी, श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यात शिवाची पूजा केली जाते. तसेच महादेवाचे प्रियगण म्हणून नागाची सुद्धा या महिन्यात पूजा केली जाते. पूजेमुळे आपणास सर्पदेवाचा आशीर्वाद मिळतो व नागाची पूजा करून आपला भाऊ सुखी व समाधानी राहावे म्हणून प्रार्थना करावी. अशा प्रकारे चौरंगावर नागवेलीच्या पानाची पूजा करावी. यामुळे आपणास कधीही सर्पदंशाची भीती राहणार नाही. त्यानंतर पांढरा सुती दोरा याला हळदीने पिवळे करावे व ते नागाला अर्पण करावे. त्यातील काही दोरा आपल्या व आपल्या घरातील लोकांच्या हातामध्ये बांधावे. यामुळे अनेक कष्टाचे व दोषाचे निवारण होते. म्हणून या दिवशी पिवळा दोरा बांधण्याची प्रथा आहे. नागदेवताला फळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर कच्चे दूध नागदेवताला अर्पण करण्याचे महत्त्व नागपंचमीच्या दिवशी खूप जास्त आहे. म्हणून नागदेवताला कच्चे दूध अर्पण केलेले आहे. सोबतच पाण्याचा तांब्यासुद्धा ठेवलेला आहे. त्यानंतर नागदेवताची आरती करावी. आपण महादेवाची सुद्धा आरती म्हणू शकता. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.